श्री स्वामी समर्थ. आपल्या Bhakti Marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आता मार्गशीर्ष महिना लवकरच सुरू होत आहे आणि मार्गशीर्ष महिन्यात एक विशेष दिवस असतो, तो म्हणजे दत्त जयंती. दत्त जयंतीचा हा दिवस दत्तभक्तांसाठी, दत्तसेवेकरी आणि श्री स्वामी समर्थ यांच्या सेवेकरांसाठी खूप जास्त महत्त्वाचा असतो. दत्तगुरूंना प्रसन्न करण्यासाठी भक्त दत्तसेवा आणि श्री स्वामी समर्थांची सेवा करत असतात. काही सेवेकरी एकवीस दिवसाची विशेष सेवा या महिन्यामध्ये करतात. म्हणजेच एकवीस दिवस आधी दत्त जयंतीपर्यंत एकवीस दिवस मोजायचे आणि त्या दिवसापासून सेवा करायला सुरुवात करायची आणि दत्त जयंतीच्या दिवशी या सेवेची सांगता करायची, असे देखील काही भक्त करत असतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस दिवसांची कोणती सेवा करायची आहे याबद्दलच माहिती जाणून घेणार आहोत. तसेच आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, ही नम्र विनंती. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रामध्ये श्री दत्तगुरूंचा जन्म झाला आणि म्हणूनच या दिवसात केलेल्या व्रत उपासनेचे अधिक पटीने फळ मिळते. म्हणूनच मार्गशीर्ष शुद्ध सप्तमी ते मार्गशीर्ष चतुर्दशीपर्यंत श्री गुरुचरित्र सप्ताह केला जातो. या दिवसात गुरुचरित्र ग्रंथाचे पारायण केले जाते. हे पारायण केल्याने एका गंभीर समस्येतून बाहेर येण्याचा मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारचे व्याधी विकार नष्ट होतात. जो हे पारायण करतो तो दुःखमुक्त होतो. याचबरोबर घरामध्ये गुरुचरित्राच्या वाचनाने नकारात्मकता किंवा गढूळ वातावरण असते ते दूर होण्यास मदत होते आणि घरातील वातावरण प्रसन्न होते, आनंद चैतन्य निर्माण होतो. म्हणून तुम्ही सुद्धा मार्गशीर्ष महिन्यात तुमच्या यथाशक्तीनुसार गुरुचरित्राचे पारायण किंवा गुरुचरित्र सारामृताचे पठण नक्कीच करू शकता. तर तुम्ही गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे या संदर्भातील माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थांचे एकवीस दिवसांचे श्री गुरुचरित्र सारामृताचे पारायण कसे करायचे या संदर्भातील माहिती या चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती आहे. तर आपल्याला जर एकवीस दिवसांची सेवा करायची असेल तर आपल्याला उद्यापासून म्हणजे चौ चोवीस नोव्हेंबरपासून सुरुवात करावी लागेल. चोवीस नोव्हेंबर ते चौदा डिसेंबरपर्यंत श्री गुरुचरित्र सारामृताचे पारायण आपण करू शकतो. एकवीस दिवसाची सेवा कशी करायची याबद्दल बऱ्याच सेवेकरांच्या मनामध्ये प्रश्न असतात. एकवीस दिवस आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचे पारायण करायचे आहे. म्हणजेच सारामृतामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. हे एक ते एकवीस अध्याय आपल्याला एकवीस दिवस पूर्ण वाचायचे आहे. पूर्ण सारामृत आपल्याला एकाच दिवशी वाचायचे आहे. असे आपण एकवीस दिवस करायचे, यालाच एकवीस दिवसाचे पारायण असे म्हटले जाते आणि एकविसाव्या दिवशी या अध्याय या पारायणाची सांगता होते.
कोणतेही पारायण करत असताना संकल्प नक्कीच करावा. संकल्प करूनच मग पारायणाला सुरुवात करावी. त्याचबरोबर तुम्ही तीन दिवसाचे, सात दिवसाचे असे देखील पारायण करू शकता. ज्यांना वेळ कमी आहे त्यांनी तीन दिवसाचे पारायण केले तरीही चालते. याचबरोबर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी जप रोज करावा. अकरा माळी जप झाला की अकरा वेळा तारक मंत्र देखील म्हणावा. जर हे तुम्हाला अकरा अकरा वेळा करायला जमणार नसेल तर निदान तीन वेळा तारक मंत्र आणि तीन वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र या माळेचा जप करावा. वीस दिवसाच्या पारायण काळामध्ये स्वामींची दररोज आरती करावी. तसेच स्वामींना नैवेद्य देखील दाखवावा. हे पारायण खूप जास्त फलश्रुती देणारे आहे. याचबरोबर आपल्या सर्व मनोकामना या पारायण केल्याने पूर्ण होतात, मनोइच्छित प्राप्त होते. तर तुम्ही देखील चोवीस चोवीस नोव्हेंबरपासून ही सेवा करायला सुरुवात करा. चोवीस नोव्हेंबर ते चौदा डिसेंबरपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. यात स्वामी समर्थ चरित्र सारामृताचे पारायण कसे करायचे यातील डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या व्हिडिओ चॅनलवरती लवकरच अपलोड होणार आहे, तो देखील तुम्ही पहा. श्री स्वामी समर्थ.